मंडळी, गेले कित्येक वर्ष झाली एस टीतील कर्मचारी पगारवाढीसाठी रडत आहेत. त्यांना सातवा वेतन आयोग मिळावा म्हणून जन आक्रोश करत आहेत. पण हे काम कोणाचे आहे? कोण पुढे होऊन काम केलं पाहिजे आणि कोणी सरकारला भांडलं पाहिजे व लवकरात लवकर पगारामध्ये वाढ करून घेतली पाहिजे? मंडळी, मी थोडक्यात तुम्हाला सांगतो की कोणी मनावर घेतल्यास एसटी कर्मचाऱ्यांचे पगारवाढ होईल. तर हे पत्र आहे महावितरण कंपनीचे. या पत्रामध्ये असा विषय आहे की वेतन पुनर्निर्धारण बैठकीस उपस्थित राहण्याबाबत. यामध्ये असे आहे की महावितरण, महापारेषण व महानिर्मितीमधील कर्मचाऱ्यांच्या दिनांक एक चार दोन हजार तेवीस ते दिनांक एकतीस तीन दोन हजार अठ्ठावीस या कालावधीकरिता वेतन पुनर्निर्धारणाबाबत तिन्ही कंपन्यातील कामगार संघटनांच्या प्रतिनिधींसोबत चर्चा करण्यासाठी माननीय उपमुख्यमंत्री तथा माननीय ऊर्जा मंत्री महोदय, महाराष्ट्र राज्य यांच्या स्तरावर माननीय अप्पर मुख्य सचिव तथा माननीय व्यवस्थापकीय संचालक, महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ सूत्रधारी कंपनी मर्यादित आणि तिन्ही कंपन्यांचे माननीय अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक यांच्या उपस्थित दिनांक सात तीन दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता सह्याद्री अतिथीगृह, मुंबई येथे बैठक आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीला फक्त संघटनेचे अध्यक्ष व सरचिटणीस यांनीच उपस्थित राहावे ही विनंती. अशा प्रकारे वेतन निश्चितीबाबत महावितरण कंपनीने सर्व संघटनांना बोलावले आहे आणि वेतन निश्चिती करण्यासाठी एकूण सोळा संघटनांनी प्रस्ताव सादर केला होता. म्हणजेच सर्व संघटना मिळून त्यांच्या कर्मचाऱ्यांच्या पगारवाढीबद्दल मिळून भांडत आहेत आणि एसटी महामंडळामध्ये एक संघटना भांडायला उठते आणि दुसरी संघटना डोळे झाकून बसते. आता तुम्हीच सांगा, एसटी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग किंवा कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये वाढ मिळेल का? मंडळी, तुम्ही जर कोणत्याही संघटनेचे सभासद असाल तर त्या संघटनेला काम करण्यास भाग पाडणे हे तुमचे काम आहे आणि सर्व संघटना जेव्हा काम करायला लागतील तेव्हाच एसटी कर्मचाऱ्यांचे भले होईल. मंडळी, तुम्ही जर कोणत्याही संघटनेचे सभासद असाल तर तुमची संघटना अशा प्रकारे काम करेल का? कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास सर्वांना शेअर करा. एसटी महामंडळाच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून एसटी विषयी अपडेट राहा. खूप खूप धन्यवाद.